गावातील चोरीच्या घटनांबाबतीत नागरिकांनी पोलीस अधीक्षक धुळे यांना दिले निवेदन. धुळे तालुक्यातील बोरीस येथे एका रात्रीत झालेल्या 15 घरफोडी चोरी प्रकाराबाबत पोलीस अधीक्षक धुळे यांना सविस्तर निवेदन देत ग्रामस्थांनी याबाबतीत दिनांक 20 डिसेंबर रोजी मध्यरात्री सुमारे 1 ते 3 वाजेच्या दरम्यान 15 ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्या. सोने चांदीचे दागिने व रोखीच्या स्वरूपात अंदाजे 15 ते 20 लाख रुपयांचा ऐवज एकत्रित चोरीस गेला आहे. यापूर्वी विहिरीवरील शेतीपंपाच्या इलेक्ट्रिकल मोटारीचा 3 वर्षात तपास लागला नाही. तसेच सोलरवर चालणारा पंपचाही तपास लागला नाही. तो शेतीतील गाई, बैल, बकरी, शेती अवजारे इतकेच नव्हे तर शेतात उभे ट्रॅक्टरमधून बॅटरी चोरी करून चोरटे पसार होतात व इतर वीज पंप, कॉपर वायर, तार, इतर साहित्यांची देखील मोठ्या प्रमाणात चोरी झाली आहे. तशा प्रकारच्या वारंवार तक्रारी या सोनगीर पोलीस स्टेशनला कळविल्या आहेत. बोरीस गावात स्थानिक पोलीस चौकी ही पूर्वीपासून सतीदेवी मंदिरासमोरील चौकात बांधीव स्वरूपात उपलब्ध आहे, परंतु ती चौकी फक्त दिसण्यापुरती मर्यादित आहे. तिचा वापर आजतागायत योग्यरित्या न झाल्यामुळे भकास अवस्थेत पडून आहे. श्री सती अहिल्यादेवीच्या दानपेटीचीही असतात, कारण त्या चोरीच्या पूर्वी घटना घडल्या आहेत. गावातील चोरी घरफोडीच्या घटना वारंवार घडताना दिसून येत आहेत. तसेच अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर फोफावले आहेत. याबद्दल कोणतीही ठोस कारवाई आज पाहतो झालेली नाही, म्हणून गावातील नागरिकांचा रोष वाढत आहे. कारण पोलीस दूरक्षेत्र असून पोलीस कर्मचारी हजर नसतात, म्हणून कायद्याचा धाक उरला नाही. तरी महोदय, आपण झालेल्या चोरींच्या व घरफोडीच्या घटनांविषयी योग्य ती कारवाई करून पोलीस चौकीचा योग्य बंदोबस्त करावा व आज रोजी झालेल्या घटनेचा पाठपुरावा करून नागरिकांना न्याय द्यावा. चाळीसगाव तालुक्यातील पिलखोड गावात कृषी शिक्षण थेट शेतकऱ्यांच्या बांधावर नेणारा आदर्श उपक्रम सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. कृषी महाविद्यालय धुळे येथील अंतिम वर्षातील विद्यार्थी कृषीदूत म्हणून गावात दाखल होताच संपूर्ण गावात कृषी जागरूकतेचे नवे पर्व सुरू झाले आहे. केवळ पुस्तकांपुरते ज्ञान न ठेवता प्रत्यक्ष शेतात उतरून पिकांच्या समस्या समजून घेण्याचा हा उपक्रम म्हणजे ग्रामीण कृषी विकासाला दिलेली ठोस चालना आहे. कृषीदूतांनी गावात आल्यापासून प्रत्येक शेताचा बारकाईने सर्वेक्षण करत मुख्य पिके, त्यावरील रोग, किडी, तण तसेच अन्नद्रव्यांच्या कमतरतेचा सखोल अभ्यास केला. शेतकऱ्यांच्या रोजच्या अडचणी ओळखून त्यावर शास्त्रीय उपाय सुचविण्याचे काम या कृषीदूतांनी केले. याच अभ्यासातून साकारले गेले वनस्पती चिकित्सालय आणि ग्रामीण स्तरावरील कृषी प्रदर्शन, जे शेतकऱ्यांसाठी जणू चालते बोलते मार्गदर्शन केंद्र ठरले आहे. या उपक्रमाला कृषी महाविद्यालयातील मान्यवर तज्ज्ञांचे भक्कम मार्गदर्शन लाभले. अनुभवी प्राध्यापक, कार्यक्रम समन्वयक आणि वनस्पती रोग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनामुळे कृषीदूतांचा हा उपक्रम अधिक शास्त्रीय, परिणामकारक आणि शेतकरी हिताचा ठरला. कृषी तंत्र विद्यालय पिलखोडच्या शिक्षकांनी दिलेले सहकार्यही या उपक्रमाच्या यशामागील महत्त्वाचे बळ ठरले आहे. गावातील शेतकऱ्यांना पिकांवरील रोगांची लक्षणे, किडींची ओळख, अन्नद्रव्य कमतरतेची चिन्हे आणि त्यावरील अचूक उपाय प्रत्यक्ष नमुन्यांच्या माध्यमातून समजावून सांगण्यात आले.
काम करतो ना तिथे तुमच्या ऑफिसला देऊन देतो ना मग.
साखरच्या बागमध्ये गेलाय का ते? हा.
काय करायचं, कच्ची पपई घ्यायची पहिल्यांदा, त्याची साल आणि बिया काढून घ्यायच्या.
हां. मग?
तर आतला जो गाभा राहतो त्याचं बारीक बारीक तुकडे करून त्याला साध्या पाण्यात धुवून घ्यायचं, म्हणजे त्यातला जे जे चीक असेल तो निघून जातो.
हां. हां.
नंतर त्याला 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचं, म्हणजे जी पपई असेल ते थोडीशी मऊ होऊन जाते.
मग?
मऊ झाल्यानंतर आपले पपईनुसार आपण पाक तयार करून घ्यायचा.
तुम्ही फोन करा ना मला. फोन करा ना, फोन आल्यावर.
पाकाला तार आली की तो पपईचा आपण जो गाभा शिजवून घेतलाय बारीक केलेला त्यात टाकून द्यायचा.
तुम्ही आल्यावर फोन करा, मी पोच करतो.
त्यात वरनं थोडासा खायचा कलर टाकून, आपला फ्रूट कलर टाकून मिक्स करून घ्यायचा.
बरं, चालेल.
म्हणजे थोडंसं हे करायचं, ड्राय करून द्यायचं शेडमध्ये.
पप्पू दादा. कोणते?
त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नव्या तंत्रज्ञानाबद्दल आत्मविश्वास निर्माण झाला असून उत्पादन वाढीच्या दृष्टीने सकारात्मक वातावरण तयार झाले आहे. हा उपक्रम म्हणजे केवळ एक प्रदर्शन नाही, तर ग्रामीण भागात कृषी शिक्षण, संशोधन आणि प्रत्यक्ष शेती यांचा सेतू बांधणारी चळवळ आहे. कृषीदूतांनी उचललेले हे पाऊल भविष्यातील शाश्वत शेतीसाठी दिशादर्शक ठरत असून पिलखोड गावातून सुरू झालेला हा प्रयोग संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे.